हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे छान अशी पैठणी जी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आज मालवरती आलताच आपला जोधा पैठणीचा. तर मी म्हटलं व्हिडिओ का नको व्हायला. तर हे बघा, ही अशी जोधा पैठणी आहे. जळा मी आज तुम्हाला दिसणार नाही आहे, कारण हा व्हिडिओ चाललेला आहे रात्रीचा आणि हा माल आपला नेमका वरती आलता, ओपन झालेला होता. तर मी म्हटलं का दाखवून नाही घ्यावं तुम्हाला साडी. तर बघा, ही अशी पैठणी आहे आपल्याकडे अवेलेबल आणि हिचा पदर वगैरे तर अप्रतिमच आहे. तर असा दिसणार आहे पदर साडीचा. मी व्हिडिओ केलतीच तयार, पण मी अवेलेबल कलर आहे तिचा व्हिडिओ करते. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायचे. सारखं सारखं एकच गोष्ट सांगायची म्हणजे राणीताईला सुद्धा कसं तरी वाटतं की सारखं सारखं काय सांगायचं की मला लाईक करा वगैरे, नाही का. तर मी तुम्हाला थोडी पैठणीबद्दलची माहिती देते. ही आहे जोधा पैठणी, खूप सुंदर अशी पैठणी. एक पैठणी मी तुम्हाला थोडी ओपन करून पण दाखवणार आहे. आपल्याकडे राणी कलर अवेलेबल आहे, खूप सुंदर असा कलर आहे. हा माल जरा वरती आलता म्हणून मी म्हटलं दाखवावं तुम्हाला. तर हा बघा, असा चिंतामणी कलर, खूप सुंदर कलर आहे, डार्क कलर आहे आणि याच्यावरचं आखीव रेखीव कोरीव काम आहे. खूप सुंदर असं काम आलेलं आहे पैठणी साडीवरती. जोधा पैठणी खूप सॉफ्ट सूत आहे आणि अवेलेबल कलर तर आणि ताई तुम्हाला दाखवतेच आहे. आणि आपली वटपौर्णिमा पण जवळ आली, याच्यामुळे साडी खरेदी केलीच पाहिजे. आणि साडी नवीन सणासुदीला नाही घ्यायची मग कधी घ्यायची, असा समज तुमचाही आणि माझाही असणार आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे आपल्याकडे. ही बघा बॉटल ग्रीन साडी, जोधा पैठणी, खूप सुंदर साडी. आपल्याकडे जे अवेलेबल कलर आहे ते मी तुम्हाला दाखवतच आहे. तर बघा, ही पण जोधामधलाच पॅटर्न आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. तुम्हाला मी एकसारख्या पैठणी सगळ्या दाखवत आहे आणि थोडीशी हालचाल होती व्हिडिओची, तर समजून घ्या थोडंसं. मी तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतीये. हा बघा बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर कलर आणि एकदम फॅन्सी कलर आणि ही डिझाईन जी दिसते न्यू आलेली आहे, एकदम सुंदर कलर आणि न्यू डिझाईन छान दिसते का एकसारखी साडी. ही मध्येच उगीच ठेवली मी, तर बघूया अशा ओळीवर ठेवते मी जोधा पैठणी साडी.
अजून स्टॉक आपला येतोय. हा स्टॉक म्हणजे आपला आहे वटपौर्णिमेचा स्टॉक. आणि ह्याच्यावर सुद्धा मोर आहेत. खूप सुंदर असे मोरचे डिझाईन आली आहे. प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्ट काहीतरी काट वगैरे आलेत. तुम्ही बघताच आहे किती सुंदर काट आलेत. आणि अजून एक कलर आहे आपल्याकडे अवेलेबल जोधा पैठणीचा, तो पण पाहूया आपण. तर बघा कशी दिसते जोधा पैठणी. खूप सुंदर असे सेड, खूप सुंदर असे कलर आणि याच्यातील आपला वांगी कलर किंवा जांभळा कलर सेल झालेला आहे. हा आहे राणी कलर, खूप सुंदर कलर. हा असा कॅटलॉग दिसतोय पैठणीचा. हा आहे चिंतामणी कलर, खूप सुंदर कलर. प्रत्येक साडीचं आखीव रेखीव काम आहे. प्रत्येक साडीची काठ जे दिसत आहेत खूप वेगळे दिसत आहेत जवळून बघितलं तर आपण. आणि तुम्हाला थोडंसं याच्याबद्दलची माहिती देते. तर बघा ह्या साडीच्या काठामध्ये आणि या साडीच्या काठामध्ये खूप फरक आहे. बॉटल ग्रीन साडी आहे ही, जी आहे थोडासा रामा कलर आहे आणि हा जो दिसतोय थोडासा मोरपंखीमध्ये खूप सुंदर असा कलर आहे. तर कोणाला हवी असेल तुम्हाला साडी तर लवकरात लवकर खरेदीला यायचे, जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आणि आता बऱ्याचशा लोकांना माहिती झालेलीच आहे आणि राणीताई ऑनलाईन पण पाठवून देतात साड्या, साडी जर आवडली तर. तर आपण बघूया साडीचे पदर कसा दिसतोय. हा बघा जोधा पैठणीचा पदर किती सुंदर दिसत आहे. आणि ही आहे बॉर्डर, ही आहेत काठ आणि अशी सुंदर अशी साडी दिसते. आणि हे बघा किती सुंदर पदर आलाय, भरजरी पदर आलेला आहे, खूप सुंदर पदर आलेला आहे साडीचा आणि अशी नजरच थांबत नाहीये. आणि हा कलर आहे आपला चिंतामणी कलर, खूप सुंदर कलर. आणि हे बघा हे सगळे कलर किती सुंदर दिसत आहेत. तर बघा वटपौर्णिमा आले, विचार करून साडी घ्यायची की नाही. तर बाकीचे कलर पण निघले होते आपल्यावरती. हे बघा क क्लायंटला घ्यायचं म्हटलं की तो एक कलर बघून आणि समाधान होतच नाही. तर अशा सगळ्या पैठण्या मी वरती काढल्या होत्या आणि आता तेच आवरून घेत आहे. पसारा कसा पसारा झालाय बघा. आणि हा पसारा आवरून घेते अगदी निवांत वेळेमध्ये. चला तर ठीक आहे, बाय.